कास पठार कसे जायचे, कुठे रहायचे व जेवणाची काही व्यवस्था आहे का, ही सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही 4 व्हीलर घेऊन येणार असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहाच. मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे कास पठारावर येणाऱ्या फुलांचा सीझन. विविध रंगांची विविध प्रजातींची फुले या महिन्यात येथे पाहायला मिळतात आणि ती पाहायला इथे लोक हजारोंच्या संख्येने गर्दी करतात. जर तुम्हालाही अशा निसर्गरम्य ठिकाणांची आवड असेल पण इथपर्यंत पोहोचायचे कसे असा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सर्वप्रथम आपण कास पठारावर पोहोचायचे कसे हे पाहू. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागातून असाल तर तुम्हाला सातारा रेल्वे स्टेशन किंवा सातारा बस स्टँड इथपर्यंत पोहोचावे लागेल. मुंबई पुण्यावरून भरपूर ST buses साताऱ्यापर्यंत येतात. ट्रेनचं विचाराल तर भरपूर ट्रेन सातारा स्टेशनपर्यंत येतात, तेव्हा तुम्ही त्यातली कोणतीही ट्रेन तुमच्या सोयीनुसार बुक करून साताऱ्यापर्यंत पोहोचू शकता. अनेक प्रायव्हेट बसेसचीही सोय तुम्हाला येथे उपलब्ध आहे. बाय रोड जर तुम्हाला यायचे असेल तर एक्सप्रेस हायवे हा 4 व्हीलरसाठी बेस्ट रूट आहे. बाईकने येणार असाल तर जुन्या घाटातून यावे लागेल, कारण एक्सप्रेस हायवेला बाईक अलाउड नाही आहे. बाय रोड साधारणतः 280 ते 300 किलोमीटर एवढे अंतर आहे. रूट विचाराल तर मुंबई पुणे सातारा कास पठार असा आहे. साताऱ्यात पोहोचल्यावर तुम्ही तिथून प्रायव्हेट कॅब करू शकता, जी 800 ते 1000 रुपये घेते. तुम्हाला शेअरिंगने यायचे असेल तर तीसुद्धा सुविधा उपलब्ध आहे. शेअरिंगचे पर पर्सन 150 रुपये घेतात. जर तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने तुम्ही येत असाल तर पार्किंगची विनामूल्य व्यवस्था त्यांनी तिथे केलेली आहे. राहण्याचे विचाराल तर एखाद दोन हॉटेल सोडले तर इतके काही चांगले हॉटेल्स नाही आहेत इथे. काही काही तर हॉटेल्स बंदच आहेत. जर तुम्हाला तिथे राहण्याची सोय करायची असेल तर सातारा सिटीमध्ये राहणे तुमच्यासाठी योग्य ठरेल. जेवणाची सोय तुम्ही वाटेत लागणाऱ्या हॉटेल्समध्ये करू शकता, पण एकदा का तुम्ही कास पठारावर पोहोचलात तर तिथे इतके काही खास खाण्यासारखे नाही आहे. फक्त 4 व्हीलर पार्किंगच्या ठिकाणी भेळ, भजी, वडापाव असे पदार्थ मिळतात, पण कास पठारावर तर चहाशिवाय काहीच मिळत नाही. त्यामुळे एकतर पोटभर खाऊन जा, नाहीतर चटरपटर खाऊन दिवस काढावा लागेल.
ही झाली कास पठारावर पोहोचायचे कसे याची माहिती. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन तिकीट बुकिंग कशी करायची तसेच ऑनलाईन तिकीट बुकिंग का महत्त्वाची आहे ते पाहणार आहोत. तसेच आता सप्टेंबरमध्ये सध्या कोणकोणती फुले उमलली आहेत ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे कास पठारावर जाण्याचा प्लॅन करत आहेत त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून योग्य ती इन्फॉर्मेशन मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि फिरत राहा.